32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. प्रजासत्ताक दिनानिमित्तानं डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन संचलित लिटल फ्लॉवर स्कूलच्या वतीनं भव्य चित्ररथ फेरी काढली गेली. या चित्ररथामध्ये गुजरात, पंजाब, सिक्कीम, तामिळनाडू या राज्यांच्या एकतेचं दर्शन घडवलं गेलं आणि डोळ्यांचं पारणं फेडणारं पथसंचलन पाहून नागरिकांनी विद्यार्थ्यांवर कौतुकांचा वर्षाव केला. गुजरात राज्याचं सांस्कृतिक महत्त्व विशद करणारी आकर्षक वेशभूषा परिधान करून, तसेच पंजाब राज्याचे देखावे, सिक्कीम राज्याची वेशभूषा आणि तेथील शेती कशी करतात याचा देखावा विद्यार्थ्यांनी सादर केला. तामिळनाडू येथील वेशभूषा परिधान करून नृत्यकलेची भूमिका बजावणारे विद्यार्थी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. यावेळी लिटल फ्लॉवर स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हातामध्ये राष्ट्रीय ध्वज घेऊन लोणीमधून प्रभात फेरी काढली. या चित्ररथाला संस्थेचे चेअरमन ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अशोक विखे पाटील, सचिव नंदिनी विखे पाटील, शाळेच्या प्राचार्या सविता रुपवते यांचं विशेष मार्गदर्शन मिळालंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.